शाहू महाराजांना निवडणुकीला उभं करण्याचं शरद पवारांचं षडयंत्र, संजय मंडलिकांची टीका, समरजित घाटगेंवरही बोलले. कोल्हापूर लोकसभेला शाहू महाराजांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करण्याचं षडयंत्र शरद पवार यांचं असल्याची टीका खासदार संजय मंडलिक यांनी केली. ते आज सोळा मार्च कोल्हापूरमध्ये बोलत होते. मंडलिक यांनी बोलताना शरद पवार देशाचे मोठे नेते असल्याचं सांगत जुना इतिहास यावेळी सांगितला. ते म्हणाले की त्या काळात पवारांच्या विरोधामध्ये मंडलिक साहेब होते, पण पवार साहेबांना जुना कोणत्या तरी वाद काढायचा असेल म्हणून शाहू महाराजांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करून षडयंत्र असल्याचा आरोप मंडलिक यांनी केला. दरम्यान उमेदवारीवर पुन्हा एकदा संजय मंडलिक यांनी दावा केला आहे. दरम्यान सर्वेवर बोलताना संजय मंडलिक यांनी माझ्याबाबत निगेटिव्ह सर्वे नव्हता केलेला, लोकांनी भरभरून मतदान दिल्याचं ते म्हणाले. जनमत नाही हे कुचक्या मेंदूचं काम असून याचा शोध घेत आता बसत नाही, असंही मंडलिक म्हणाले. माझी उमेदवारी लवकरच जाहीर होणार असून कार्यकर्त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला आहे, असंही संजय मंडलिक यांनी सांगितलं आहे. श्रीकांत शिंदे यांचा फोन आल्याचंही ते म्हणाले. त्यांनी तुम्ही अस्वस्थ आहात का असं विचारलं. उमेदवारी जाहीर होईल असं त्यांनी सांगितलं असल्याचं मंडलिक म्हणाले. दरम्यान कालच्या मेळाव्यावर बोलताना संजय मंडलिक यांनी उमेदवारी घोषित केली नसल्याने मेळाव्याला उपस्थित नव्हतो असा खुलासा केला.
शरद पवार साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते नेणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. मग शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय वा काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली.
शाहू महाराज म्हणाले की उमेदवार पुढचा कोण आहे काही फरक पडत नाही, एक विचाराला घेऊन आपण ही लढाईला आता सामोरं जातो. काल मेळावा देखील त्यांनी घेतलेला.
नाही, खरं बोलले, ही काही व्यक्तिगत लढाईच असू शकत नाही, ही दोन आघाड्यांची लढाई असेल. मी आमची आघाडी देशामध्ये सत्तेवर जाणार का तुमची आघाडी जाणार, हीच लढाई आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.